आजच्या युगात YouTube कोणाला माहीत नाही असं होणारच नाही. आजची तरुण पिढी टीव्ही बघण्यापेक्षा जास्त पसंती यूट्यूबवर व्हिडिओ बघण्याला देतीये. हे एका सर्वेमधून सिद्ध देखील झालंय. मनोरंजनाचे सर्वोत्तम साधन म्हणून या काळात YouTube समोर येतं. अशा या यूट्यूबबद्दल आजही लोकांना महत्त्वाची गोष्ट माहीत नाही, ती म्हणजे YouTube सुरू झालं कसं, कसा झाला या क्रांतिकारी मनोरंजनाचा साधनाचा जन्म. चला तर मग जाणून घेऊयात यूट्यूबची कधीही न ऐकलेली गोष्ट. जगात सर्वाधिक पाहिली जाणारी वेबसाईट म्हणजे YouTube. यूट्यूबची सुरुवात 2005 मध्ये झाली होती. पॅपलचे 3 कर्मचारी Chad Hurley, Steve Chen आणि जावेद करीम यांनी ही साईट बनवली होती. ही साईट सुरू करण्यामागे 2 घटना कारणीभूत ठरल्या. तिघेही मित्र एकदा डिनर करत होते. त्यावेळी त्यांना एक दिवस आधी शूट केलेला व्हिडिओ शेअर करताना अडचण आली. त्यावेळी ईमेल तंत्रज्ञानात आजच्यापेक्षा अनेक त्रुटी होत्या. ईमेल पाठवण्यासाठी मोठी फाईल अटॅच करणं शक्य नव्हतं. दुसरं एक कारण जे सर्वात महत्त्वाचं आहे ते होतं जेनेट जॅक्सनचं वॉर्डरोब मलफंक्शन. मायकल जॅक्सनची बहीण जेनेट जॅक्सनचं एका कार्यक्रमात वॉर्डरोब मलफंक्शन झालं. तिघांना या घटनेचा व्हिडिओ बघायचा होता. जंग जंग पछाडूनही त्यांना व्हिडिओ काही सापडला नाही. त्यामुळे त्यांनी व्हिडिओ शेअर करण्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर करून YouTube वेबसाईटची निर्मिती केली. यूट्यूबला बनवण्यात पॅपल कंपनीचा मोठा वाटा आहे. तिघेही मित्र तिथंच काम करत होते. चॅड हर्लेचा पॅपलचा लोगो बनवण्यात सहभाग होता. बोनसच्या स्वरूपात मिळणाऱ्या पैशातून तिघांनी YouTube उभं केलं. सर्वप्रथम त्यांनी यूट्यूबला एक व्हिडिओ डेटिंग वेबसाईट म्हणून सुरू केलं होतं. त्यावेळी साईटचं नाव ट्यून इन हुकअप असं ठेवलं होतं. YouTube हे नाव 2005 मध्ये व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी नोंदणीकृत करण्यात आलं. YouTube या नावावरून गोंधळ झालेला. एकसारखं वाटत असलेल्या युनिव्हर्सला ट्यूब आणि रोल फॉर्म इक्विपमेंटच्या वेबसाईटला याचा फायदा झाला होता. लोक YouTube ऐवजी यूट्यूबवर जात होते, परंतु साईट ओव्हरलोड झाल्यामुळे क्रॅश झाली. त्यामुळे 2006 मध्ये त्या कंपनीने YouTube विरुद्ध खटला दाखल केला होता. परंतु YouTube विरुद्ध ते खटला हरले आणि त्यांनाच URL बदलावी लागली. नोव्हेंबर 2005 मध्ये त्यांनी जगात क्रांती घडवून आणणारी ही साईट लॉन्च केली. या प्लॅटफॉर्मवरील पहिला व्हिडिओ 2005 साली 2024 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता अपलोड करण्यात आला होता. हा व्हिडिओ YouTube सहसंस्थापक जावेद करीम यांनी अपलोड केला. या व्हिडिओचं नाव मी ॲट the zoo आहे. 19 सेकंदाच्या या व्हिडिओमध्ये जावेद हत्तींबद्दल बोलत आहे. ते म्हणत आहेत की इथे आम्ही हत्तींसमोर उभे आहोत. हत्तींबद्दल सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्यांची सोंड खूप लांब असते आणि हे खूप चांगलं आहे. असा होता हा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ. या व्हिडिओला आतापर्यंत 291 कोटींहून अधिक व्ह्यूज मिळाले. त्याचवेळी 4 कोटी लोकांनी त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब देखील केलं.
तर 14 लाख लोकांनी हा व्हिडिओ लाईक केला. परंतु 1.5 वर्षांमध्ये गुगलने यूट्यूबची ताकद ओळखली आणि गुगलने $1.65 बिलियन मोजून ही साईट विकत घेतली. जगभरात प्रत्येक मिनिटाला 100 तासांपेक्षा जास्त कालावधीचे व्हिडिओ यूट्यूबवर टाकण्यात येतात. प्रत्येक महिन्याला 1 बिलियनपेक्षा जास्त लोक या साईटला भेट देतात. म्हणजेच इंटरनेट वापरणाऱ्या प्रत्येक 2 जणांपैकी एक जण या साईटला भेट देतो. सध्या बेबी शार्क हे लहान मुलांचं गाणं सगळ्यात जास्त वेळा म्हणजेच 7.5 बिलियन लोकांनी पाहिलं गेलंय. जगभरात एकूण 20% लोक मोबाईलवरून यूट्यूबचा वापर करतात, तर उर्वरित 80% लोक कम्प्युटर आणि लॅपटॉपचा वापर करतात. आज यूट्यूबवर 22% ट्रॅफिक अमेरिकेतून येतं, तर 78% युजर्स इतर देशांमधील आहेत. यूट्यूबवर प्रचंड व्हिडिओ व्हायरल आहेत. ते सर्व पाहण्यासाठी एका व्यक्तीला कमीत कमी 1700 वर्षांचं आयुष्य लागेल. यूट्यूबवर विविध प्रकारचे व्हिडिओ आहेत. त्यात how to या क्लासमधील व्हिडिओ सर्वाधिक वेगानं पाहण्यात येतात. शैक्षणिक कामासाठीही यूट्यूबचा मोठा वापर होतो. यूट्यूबवर 43 देशांच्या 60 भाषांमधील व्हिडिओ उपलब्ध आहेत. यूट्यूबकडे 10,000 पेक्षा जास्त जाहिरातदार आहेत. ते या माध्यमातून लाखो डॉलर्सचा प्रॉफिट कमवतात. यूट्यूबवर 15,000पेक्षा जास्त चित्रपट उपलब्ध आहेत. तसेच सर्व व्हिडिओचा 10% कंटेंट HD मध्ये देखील उपलब्ध आहे. इतर वेबसाईटच्या तुलनेत हा आकडा सर्वाधिक आहे. यूट्यूबचं जगभरात 49 कोटीपेक्षा जास्त प्रेक्षक आहेत. सरासरी एक ऑडियन्स 14 वेळा वेबसाईटवर येतो. YouTube केवळ एक व्हिडिओ वेबसाईट नाही, तर जगातील दुसरं सर्वात मोठं सर्च इंजिन आहे. अनेक जण समस्या आणि प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी यूट्यूबवर येतात. YouTube नंतर व्हिमिओ, हुलू, ब्लिप TV इत्यादी अनेक वेबसाईट सुरू झाल्या. त्यापैकी अनेक साईट्स बंद पडल्या, तर काही सुरू आहेत. यूट्यूबवर म्युझिक व्हिडिओ सर्वाधिक लोकप्रिय ठरतात. यूट्यूबवर जवळपास 20% कंटेंट हा म्युझिक व्हिडिओचाच आहे. असं आहे हे यूट्यूबचं रंजक विश्व. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.